जालना जिल्ह्यातून अपघाताची एक दुर्दैवी अशी घटना हाती येते. घनसावंगी तालुक्यात ट्रॅक्टर व दुचाकीच्या अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. घनसावंगी तालुक्यातील पाडोळीजवळ काल ही घटना घडली. काल 5 डिसेंबर गुरुवारी सायंकाळच्या सुमारास ट्रॅक्टर आणि दुचाकीच्या अपघातात पंढरीनाथ आसाराम सपाटे, वय वर्ष 34, राहणार राजेगाव, तालुका घनसावंगी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याच्यासोबत असलेला शाहूराव श्रीहरी सपाटे हा जखमी झालाय. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होते. मृत पंढरीनाथ सपाटे आणि शाहूराव सपाटे हे दोघे दुचाकीवरून राजेगावहून लिंबोणी येथे जात असताना पाडोळीजवळ त्यांच्या दुचाकी ऊसाच्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडकली. अपघातानंतर त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय घनसावंगी येथे दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी पंढरीनाथ सपाटे यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे राजेगावसह घनसावंगी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान राजेगाव येथील प्रगतिशील शेतकरी म्हणून पंढरीनाथ सपाटे हा सर्वात मोठे शेततळे निर्माण करणारा व त्या माध्यमातून 20 एकर शेती बागायती करून विविध पिके घेणारा, तसेच तालुक्यातील सर्वात अगोदर मोबाईल रिपेअरिंगचे दुकान टाकून कौशल्य दाखवणारा व संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांसाठी शेती क्षेत्रातील नवनवीन प्रयोगाची व आवडीनुसार शेतीत प्रयोग राबवण्यात पुढे असणारा एक तरुण शेतकरी पुत्र म्हणून पंढरीनाथ याची ओळख होती. दरम्यान काही वाहनांना पाठीमागून रेडियम नसल्यामुळे अनेक अपघात होत आहेत. ऊसाचे वाहने व इतर ट्रॅक्टर, ट्रक या वाहनांना पाठीमागून रेडियम, मध्यंतरी लाल कपडा आदी लावण्यात यावे अशी मागणी शेतकरी गजानन उगले, राजेगाव यांनी यावेळी केली आहे.
बॅटरी बॅटरी इकडे मोबाईल चालू कर इकडं. बॅटरी बॅटरी इकडे मोबाईल चालू कर इकडं.